नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी वटपौर्णिमा या विषयावर अतिशय सुंदर असा निबंध घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. वटपौर्णिमा हा सण भारतातील अनेक स्त्रिया अगदी मनोभावे व विधीपूर्वक साजरा करतात. काही जणी नोकरी कामानिमित्त बाहेर जात असल्याने स्वतःच्या सवडीनुसार कधी वडाची फांदी आणून, तर कधी पाटावर रांगोळी काढून, तर कधी चक्क मोबाईलवरील वडाच्या झाडाला दोरा गुंडाळतात. असो, वडाच्या झाडाचीच पूजा का? या प्रश्नाचे उत्तर म्हणजे वडाचे झाड हे आयुर्वेदिक वनौषधी आहे. वडाचे झाड कित्येक वर्ष टिकते म्हणून त्यास अक्षयवट असे म्हणतात. वडाच्या झाडाकडून आपण दीर्घायुष्याची, अक्षय, अखंड अशा आयुष्याची इच्छा करतो. जरी स्त्रिया आपल्या प्रिय पतीसाठी पूजा करत असल्या तरी त्याचे फळ स्त्रियांनाही मिळते. वडाच्या पारंब्या या केसांसारख्या पसरतात म्हणून पारंब्यांपासून सिद्ध केलेले तेल ज्या स्त्रियांचे केस गळत असतील त्यांनी लावल्यास त्यांचे केसही वटजटाप्रमाणे घनदाट होतात. कसलीही जखम झाल्यास वडाच्या झाडाची साल उपयुक्त ठरते. सर्वप्रथम तव्यावर भाजून सालीची बारीक पूड तयार करतात. मग ती पूड तेलात खलून जखमेवर लावल्यास जखम खपली धरते आणि लगेच बरी होते. सर्वाधिक प्राणवायू देणाऱ्या मोजक्या वृक्षांमध्ये वडाच्या झाडाचा समावेश होतो. पूर्वीच्या काळी स्वयंपाक चुलीवर होत असत. चुलीच्या धुरामुळे स्त्रियांना सतत कार्बन डायऑक्साईडचा मारा सहन करावा लागे. स्त्रियांना शुद्ध हवा मिळावी आणि पतीच्याही दीर्घायुष्यासाठी हे व्रत असल्याने वटपौर्णिमा हा सण साजरा करण्याची प्रथा रूढ झाली असावी. वडाचे झाड जितका कार्बन डायऑक्साईड शोषून घेते तितकाच ऑक्सिजन तयार करून आपल्याला विनामूल्य देते. या झाडाची सावली दाट असल्याने हे झाड आपल्या परिसरातील जैवविविधतेचा मोठा आधार ठरते. उन्हाळ्यात कोणतेही इतर फळ उपलब्ध नसताना वडाचे झाड लालचुटूक फळांनी लगडलेले असते. आपला राज्यपक्षी हरियाल. इतर अनेक पक्षी ही फळे खातात. अनेक पक्षी या झाडावर निवास करतात. वड हा आपला राष्ट्रीय वृक्ष आहे. प्राणी व पक्ष्यांसाठी हे झाड अत्यंत उपयुक्त असल्याने या झाडाला आधाराचे झाड असेही म्हटले जाते. मोठ्या प्रमाणात बिया लावून देखील हे झाड उगवत नाही, तर पक्ष्यांच्या विष्ठेद्वारा बिया बाहेर पडल्यावर हा वृक्ष उगवतो. अशा उपयुक्त झाडाच्या पारंब्या तोडून पर्यावरणाचे नुकसान न करता शास्त्र आणि संस्कृती यांची सांगड घालत जिवंत वटवृक्षाचीच आपण सर्वजण पूजा करूया. धन्यवाद. मित्रांनो, जर तुम्हाला हा निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care. Bye.